नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लाडक्या Naresh Kamtekar Vlogs आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलला. तर मित्रांनो, आज आपण kunkeshwar आलो, पण कुणकेश्वरला जाता जाता आता आपल्याला वाटेत एक रापण भेटली आणि त्याच्यासाठी रापण भेट दिसली म्हणून आपण इथे थांबलेलो आहे. तर मित्रांनो, ह्या रापणीची जी मजा आहे आणि ही मेहनत ही आपण तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. तर चला मित्रांनो, हा जर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला.
तर मित्रांनो, आता बरोबर आपण आलो ते म्हणजे आपण kunkeshwar बीचला आणि ह्या kunkeshwar बीचच्या बाजूला ही रापण आपल्याला खेचताना तिथे दिसली आणि आपण तिथे थांबलो. तुम्ही तुम्ही जर इथे बघाल तर भरपूर अशी मंडळी हे हे बघा, जवळजवळ ह्या साईडला जवळजवळ तीस चाळीस मंडळी ह्या साईडला ही दोरी म्हणजे ही रापण खेचतायत. आणि बरोबर आता बघूया आपण पुढे. आणि ही आमची जी मंडळी इथे भरपूर ऊन लागत आहे, त्याच्यामुळे आम्ही इथे बसलेलो आहे सगळे. तर इकडे आमच्या बाजारपेठेतील रामगड बाजारपेठेतील सर्व मंडळी इथे बसलेली आहेत. आणि ह्या बोटीत जर तुम्ही जर बघाल तर पूर्ण केवढं मोठं जाळं आहे आणि दोरी म्हणजे जे रापणीसाठी जे साहित्य लागते ह्या बोटीमध्ये सुद्धा आहे. तर हे जर तुम्ही बघाल तर इथे भरपूर अशी लोकं, आता आपण जी बघितली ती ह्या साईडला ही लोकं आहेत ही, आणि ही याबरोबर बोटीच्या ऑपोजिट साईडला तिथे त्या साईडला सुद्धा रापण खेचतात. म्हणजे दोन्ही साईडने हे रापण खेचतात आणि मधल्या साईडला हे पूर्ण जाळं पूर्ण जाळं जे बोटीतून आतमध्ये जाऊन ते टाकलेलं आहे आणि ही जाळं हळूहळू लोकं खेचतायत. आणि तुम्ही जर बघाल तर हे कुणकेश्वरचं मंदिर, श्री क्षेत्र kunkeshwar, अतिशय सुंदर असा इकडे व्ह्यू आहे. आणि हे बघा इथे वडापावची वाटण चालू आहे. जे लोक इथे आहेत त्यांच्या नाश्त्याची सोय इकडे आहे. तुम्ही जर बघाल तेव्हा ह्या साईडला रापण आणि ह्या बोटीच्या ह्या साईडला, ह्या दोन्ही साईडने ही रापण खेचतायत. आणि ते लहान मन मुलंसुद्धा इथे ह्या रापणीत सहभागी आहेत. माझ्या मतानं आज सुट्टी असल्यामुळे सर्व ही लहान मंडळीसुद्धा इकडे ह्या रापणीबरोबर आहेत. हा बघा. आणि ह्यो असा छोटो भीम, हा छोटा भीम पण बघा जबरदस्त काम करतोय. आता त्याच्या वयाच्या मनाने, त्याच्या ताकदीच्या मनाने हे त्याला जी दोरी त्याच्या हातात पण मावत नाही, पण तरीसुद्धा खूप आनंदाने, खूप एक मजेत हा काम करायला इथे आला, आपल्या सगळ्यांना मदत करायला आला त्यांना. आणि इथे जर तुम्ही बघाल तर भरपूर भरपूर अशी मंडळी. आणि ही छोटी मुलगी बघा, ही छोटी मुलगीच्या हातात हा रोपसुद्धा बसत नाही, तरीसुद्धा आणि आत्ता हे जे जाळं आहे हे आता आपल्याला दिसायला लागलं आणि हळूहळू हे आता जाळं खेचतायत. आणि हे जाळं खेचता खेचता पूर्ण त्या साईडून पण तेवढंच खेचतात आणि ह्या साईडून सुद्धा. आणि ह्याच्यामध्ये जो मासा आपल्याला जो भेटणार आहे, आता कुठचे गोष्टी कॅच होणार आहेत, कुठचे मासे कॅच होणार आहेत आपल्याला नंतर कळतील. जसं जसं जाळं जवळ येतात तसं तसं हे जाळं जड होत जातं आणि हे जड झाल्यामुळे तिथे माणसं पण सुद्धा भरपूर इथे लागतात. तर हे बघा हळूहळू आता हा काय बांगडा, मग तुम्ही जिवंत बांगडा आणि ह्याच्यामध्ये भरपूर असे जेलीफिश सुद्धा इकडे बघा तुम्हाला ते बघतात.
जेली fish
आणि इथे माखलं, कुर्ल्या, खेकडे सुद्धा आहेत आणि माखलं सुद्धा आहेत. तर हे बघा. आणि मित्रांनो तुम्ही जर बघाल तर हे जे काळे काळे आहेत ना, हे जे लांब आहेत, ह्याला माखलं म्हणतात. आणि ह्याचा रंगसुद्धा जबरदस्त बदलतो. जर तुम्ही जवळून जर बघितलात तर ह्याचा रंग बदलतात. आणि हे बघा भरपूर असे मासे इथे भेटलेत, पण ह्या माशांपेक्षा ज्या जेलीफिश भरपूर आहेत. ह्या जेलीफिशला जरा सांभाळून राहायला लागतं ना, तर जर समजा आपल्या अंगाला वगैरे लागले तर त्याला खाज उठण्याची संभावना असते. आणि ह्याच्यात कुर्लीसुद्धा आहे. मग कुर्ली म्हणजे आपण खेकडा म्हणतो. तुम्हाला आता पुढे दाखव. हे जे आता शॉर्टिंग करतील, हे जे आता काढतील, प्रत्येक गोष्टी वेगवेगळ्या करतात. खेकडे वेगळे करतात, त्याच्यानंतर बांगडे वेगळे करतात, प्रत्येक गोष्टी वेगवेगळ्या करतात. आणि तर चला. आणि हे बघा हा चिंगूळ बघा केवढा आहे, जबरदस्त कलरच जबरदस्त.
एक मिनिट दे ना जरा.
आपण घेऊया त्याला. तर हा बघा चिंगूळ म्हणजे आपण कोलमी म्हणतो, त्याचा जो कलर आहे ना हा जबरदस्त कलर आहे बघा. आणि अशा रेअर असतात अशा कलरची कोलमी भेटणं. जर तुम्ही बघाल त्याच्यात वेगवेगळे कलर, येल्लो कलर आहे, एकदम टायगर fish जसा असतो टायगर कोलमी. आणि हा बघा कुर्ली, ह्याचा डेंगा बघा केवढा मोठा आहे, अतिशय मोठा. आणि हे बघा इथे प्र-, भरपूर प्रकारचे मासे आहेत. इथे खरबे बांगडे आहेत, बांगडे आहेत, त्याच्यानंतर बरेच खेकडे सुद्धा आहेत, माखलं सुद्धा आहेत. आणि हे मला हा जबरदस्तच आवडला, पण एकच आहे. आणि हे बघा अतिशय मोठे असे खेकडे आणि ह्यांचे जे पाय बघा किती लांब आहेत. प्रत्येकजण आपापल्या गोष्टी शॉर्टिंग करतायत बघा.
पडियारी पडियारी.
आणि ह्याला म्हणतात वाघूळ. आणि ह्याची जी शेपटी असते ना ही भरपूर विषारी असते, त्याच्यामुळे सांभाळून राहायला लागतं, कारण का ही शेपटी जर मारली तर विषबाधा होऊ शकते. आणि इथे जर बघाल तर माखलं बघा केवढी मोठी माखलं आहेत. हा मासा कुठचा माहीत नाही मला, पण बघूया. आणि बघ खेकडा. आणि इथे तर शॉर्टिंगचं काम चालू आहे ना, प्रत्येकजण प्रत्येक जे मासे आहेत वेगवेगळे करतात आणि त्यांची वाटणीसुद्धा असेल ते त्यांनाच माहीत. आणि आपल्याला भरपूर वेळ झाला आणि आपल्याला मंदिरात जायचं आहे.
कुठचा मासा आहे काय माहित नाही. भारी.
हा कुठचा मासा माहीत नाही, पापलेट सारखा दिसतो पण पापलेट नाही, पण जबरदस्त दिसतोय. तर चला आपण हा ठेवूया.
नाही, सर्वजण गेले आहेत पुढे आणि आपण आता धावतो आहे. आणि मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला ही आपण जे अचानक भयानक इथे आलो आणि आपल्याला ही रापण बघायला भेटली, खूप अशी मजा आली. आणि ह्या रापणीसाठी भरपूर अशी मेहनत ही तुम्ही जर बघितलात तर बरीच अशी माणसं ही रापण खेचायला होती, पण मासे त्या मनात भेटले नाही. अतिशय एक वेगळा अनुभव होता. तर मित्रांनो, तर चला आता आपण जाणार आहोत आपल्या kunkeshwar मंदिरात. हे कुणकेश्वरचं मंदिर, सगळेजण गेलेत पुढे, तर चलो.